Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभर उमटलेले दिसत आहेत. या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
शेवटी ह्या निकालाचा निवडणूक काहीतरी 2-3 महिन्या लोकसभेची आणि 6-7 महिन्यावर विधानसभेची, त्यामुळे आता हा निकाल शेवटी लोकांच्या कोर्टात होणार. आणि माझी खात्री आहे की ज्या पद्धतीनं आज आम्ही सगळे लोक एकत्रित विचार करतोय, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, राष्ट्रवादी आमचा असेल, काँग्रेस पक्ष असेल, डावे पक्षांचा पक्ष माझ्याकडे आहे, त्या सगळ्यांची सहभागी होण्याची भूमिका आहे, ते सगळे डावे पक्ष असतील आणि आमचा जो काही सुसंवाद प्रकाश आंबेडकरांची चालू आहे त्याचा जो अंतिम निर्णय झाल्याच्या नंतर हा जो आमचा सर्व समूह आहे हा सामुदायिक स्तरानं महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जाईल आणि या निकालाला सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन बाजूला ठेवून कशा पद्धतीने हा निकाल दिलेला आहे, हा न्यायालयीन निवारा नाही, हा राजकीय विचाराचा निवारा आहे. हे जनतेच्या समोर मांडायला आम्हाला निश्चित उत्तम संधी आलेली आहे आणि निवडणुका जवळ असल्यामुळं सत्तेचा वापर कसा होतो याचं एक मोठं उदाहरण या निमित्तानं जनतेच्या समोर देता येईल आणि हा कार्यक्रम आम्हा सगळ्यांच्या वतीने लवकर सुरू होईल.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.